स्वागत करते आज तुम्हारा, ओ स्वागत करते आज तुम्हारा, आओ आओ हे प्रिय मेहमान, मंगल स्वागत है।
नमस्कार मित्रांनो, मी गणेश ahadi, तुम्ही बघत आहात Ganesh ahadi vlogs YouTube channel. तर मित्रांनो, आम्ही शिसणे आंबोली या ठिकाणी गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी कोणता कार्यक्रम झाला आणि कशा प्रकारे झाला तर या व्लॉग्समध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तरी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मित्रांना शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
श्रीकृष्णाने जसा नरकासुरांचा केला नाश, तसाच तुमच्या सर्व दुःखाचा हो नाश. आपल्याकडून नेहमी सत्कर्म घडो, आपणास स्वर्ग सुख नित्य लाभो आणि नरक चतुर्थी.
तर पुढील सत्कार मूर्ती आहेत श्रीमती प्रियंका हाडळ मॅडम.
मान्यवर, या मंडळाचे सर्व कार्यकर्ते, आजच्या या कार्यक्रमासाठी जे आपल्याला कला दाखवणार आहे ते सातचे कलाकार आणि सर्व उपस्थित सर्व प्रेक्षक, सर्वांना माझ्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. येणारा सण सर्वांना सुखाचा समाधानाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आताच आपले प्रमुख.
सर्वांना माझ्याकडून दीपावलीच्या शुभेच्छा देतो. आणि बरेचसे विषय या मंचावरून होतात आणि बरेचसे विषय आज ते प्रत्ययाला सुद्धा आलेले दिसतात. आणि हे विषय जेव्हा सांगताना आज जेव्हा मला इथं बोलायची संधी दिली तर आज मी सांगू इच्छितो की प्रत्यक्ष एखादा ज्वलंत विषय सांगायचा असेल तर मी स्वतः बघितलेलं आहे की हाळल साहेब हेच मांडू शकतात ते ज्वलंत विषय, आणि त्यांनाच बघून आज आम्ही हे काही विषय मांडण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही चांगले मांडतोय असं सांगू शकत नाही, कारण आम्ही आतापर्यंत मांडण्याच्या.
जयसिंग वावरे, ग्रामपंचायत सदस्य, तसेच प्रकाश गुरुजी, दिलीप गुरुजी आणि संपूर्ण हे व्यासपीठ आणि संपूर्ण व्यासपीठावर मान्यवर तसेच प्रेक्षक बंधू, माझे ह्या मंडळाचे सगळे सदस्य. प्रथम काशीराम घरट थोडक्यात जयसिंगनी परिचय करून दिला, परंतु काशीराम घरट अशी एक व्यक्ती आहे का त्या व्यक्तीने आंबोलीची ग्रामपंचायत 2 वेळा बिनविरुद्ध निवडून आणलेली आणि फक्त आणि फक्त आणि फक्त निवडणुकीपुरतं त्यांनी राजकारण केलं आणि त्याच्यानंतर कधीही राजकारण केलेलं नाही. कुठल्याही पक्षाचा असो, कोणीही असो, सगळ्यांशी चांगले संबंध ठेवून त्या व्यक्तीने कोणीही त्यांच्याकडे गेला, कोणीही गेला, कुठलाही गेला, कोणीही असेल तरी त्या माणसाचा असा स्वभाव आहे का, दादा एक अर्धा कटिंग चहा पी, म्हणजे एवढं त्यांचा स्वभाव चांगला आहे. आणि माझ्या मंडळाला खूप अशी मदत केलेली आहे, आर्थिक मदत केलेली आहे. तर आता त्या विषयावर आपण जात नाही. थोडक्यात मला ह्या ठिकाणी युवा पिढीबाबत बरंचसं माझे मार्गदर्शन केलेलं आहे, परंतु मला आज या युवकांना, युवा पिढीला एकच मार्गदर्शन करायचे आहे का तुम्ही कुठलीही गाडी चालवता, फोर व्हीलर असो, म्हणजे मोठी असो, मोटरसायकल असो, परंतु ह्या गाड्या चालवत असताना वेगाचा मर्यादा ठेवा. आणि तुम्ही गाड्या चालवत असताना तुमच्याकडे कुठल्या प्रकारची कागदपत्र आहेत का, गाडीचे कागदपत्र आहे का, तुमचं स्वतःचं लायसन्स आहे का, आणि ह्या जर गोष्टी नसतील तर आणि तुमचं वय बसत नसेल तर बापावर केस होते, बापाला शिक्षा होते. आणि म्हणून आपण समजा आपण आपल्या मजा करण्यासाठी गाड्या घेतो आणि आपल्या बापाला कशाला शिक्षा द्यायची, ह्याचा जरूर तरुणाने विचार करा. कारण का फक्त 10,000 गाड्या घेऊन सनसटाट फिरायचे, तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचं कागदपत्र नाही आणि ठोकायचे कुठेतरी आणि मग वय नसेल तर बापाला शिक्षा होते. हे कृपया करून लक्षात घ्या. आणि ह्या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे, परंतु आज थोडंसं मला वेगळं बोलायचं आहे की ह्या ठिकाणी आपण कधी थोडंसं बोललो नाही, ते आज मी थोडा जयसिंगसारखे एक डायलॉग मारून बघू बरं, जमलं तर.
जय आदिवासी, जय शिवाजी. 65 किलोची ढाल वाकवतो तो विसाजी, 200 सैन्याशी एकटा लढतो तो बाजी, हात तुटला तरी सैन्याशी लढत राहिला तो तानाजी, आणि 8 तास घोडा दिल्लीहून पुण्याला आणतो तो संताजी, आणि शत्रूच्या छावणीत घुसून कळस कापतो तो धनाजी, आणि ढाण्या वाघाला उभा फाडतो तो संभाजी, आणि ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन चालतो तो शिवाजी. म्हणून जय शिवाजी. आणि ह्या ठिकाणी उपस्थित सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि मी माझे 2 शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय आदिवासी.